यवतमाळ येथील जिल्हा कारागृहातील प्रतिबंधित क्षेत्रात जाण्यास मज्जाव केल्याने न्यायाधीन बंद्यांनी राडा घालून अधिकाऱ्यासह कर्मचाऱ्यांसोबत बाचाबाची करून शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याने अवधूतवाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. ओंकार गजानन कुंडले, सतपाल महादेव रुपनार, नयनेश उर्फ नयन बाबूराव निकम, आकाश उर्फ गुड्डू प्रकाश भालेराव, सोहेल मेहबूब बादशाह शेख, मनोज शंकर शिर्शीकर, नामदेव प्रकाश नाईक अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. तुरुंगाधिकारी धनाजी शिवाजीराव हुलगुंडे यांनी याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार दिली. नेहमीप्रमाणे ते मंगळवारी सकाळी 10:30 वाजता कारागृहात कर्तव्यावर होते. यावेळी न्यायाधीन बंदी ओंकार कुंडले हा प्रतिबंधित ठिकाणी जात होता. त्याला कर्मचारी सूरज देवीदास मसराम यांनी तिकडे जाऊ नको असे सांगून अटकाव केला. मात्र न्यायाधीन बंदी ओंकारने अरेरावी करीत अंगावर धावला. तसेच फायबरची लाठी हिसकावून कर्मचाऱ्यास मारहाण सुरू केली. त्यामुळे तुरुंग अधिकाऱ्यांनी शांतता प्रस्थापित करण्याच्या उद्देशाने मध्यस्थीचा प्रयत्न केला. मात्र न्यायाधीन बंदी व त्याच्या इतर साथीदारांनी शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यामध्ये तुरुंग अधिकाऱ्याच्या हाताच्या बोटाला, मनगटाला, छातीला, मानेला, पाठीला तर सूरज मसराम या कर्मचाऱ्याच्या मानेला व दोनही हाताला दुखापत झाली. याबाबत अवधूतवाडी पोलीस स्टेशनला तक्रार देण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंद करून तपास सुरू केला आहे.